नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये आता एकत्रित येण्यासाठीचे वातावरण निर्माण झालं आहे. मेघ भरून आलेत, थंड हवा सुटली आहे, वादळी वारे सुटलेले आहेत आणि दोघं एकत्र येणार. गिले शिकवे भूल के दो भाई साथ आएंगे कुंभ के मेले में. कुंभ के मेले में नहीं, महाबळेश्वर के मेले में बिछडे दो भाई. तिथेच ना ते महाबळेश्वरात झालं होतं ना, कार्यकारी अध्यक्षपदी उद्धव ठाकरेंची नियुक्ती झाली आणि तिथून राज ठाकरे नाराज झाले. मग त्यांनी मनसे नावाचा पक्ष स्थापन केला. या राज ठाकरेंना समजावून सांगायला आलेल्या संजय राऊतांची गाडी पालथी घालून त्यावरती आमच्या एका मित्राने असा असा हात उभा करून असं जग जिंकल्याचा विर्भाव केला होता. मग सामनाने छापलं होतं, ही नद्रष्ट अवलाद कोणाची वगैरे वगैरे सगळं. तर या सगळ्या मनदुभंगल्यानंतर एकत्र आलेल्या, येऊ पाहणाऱ्या, आलेल्या नाही, या पक्षाचं नाव काय असावं? म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात राज ठाकरे सहभागी होतील? कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये राज ठाकरे सहभागी झाले तर महाबळेश्वरच्या प्रकरणानंतर मनसे स्थापन केली कशाला? बर, आपला शिव बाठा हा पक्ष विसरून राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षात सहभागी होतील? नाही. मग काय करायचं? मला एक नवीन नाव सुचलं, ते म्हणजे मन उठा सेना. महाराष्ट्र नवनिर्माण उद्धव ठाकरे सेना, मन उठा सेना. यांचं मन उठलेलं नाही हं, असं उगीच तुम्हाला वाटू शकतं की मन उठा सेना म्हणजे, नाहीतर काय हो, मन उठा म्हणायचीच पाळी आली ना, उठलं मन आता यातून. रोज नवं काहीतरी, देटाळी घेटाळी, वडापाव ते शर्व्यापासून सुरू झालेला, रश्यापासून सुरू झालेला हा संघर्ष आता हातात हात घेण्यापर्यंत आलाय. त्या सुषमा अंधारे दोन भावांच्या हातात हात आल्यावर बाकी कोणाच्या हातात हात घेण्याची गरज नाही असं बोलून गेल्या आणि एका चॅनलनी ही बातमी भलतीच दाखवली. काय दाखवली त्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो. यात सुषमा अंधारे असं म्हणल्या असतील असं मला वाटत नाही, कारण त्या ज्या काही बोलल्या, ज्या काही म्हणाल्यात ते मात्र जरा स्पष्टच आहे, अधिक स्पष्ट आहे. म्हणजे मी तुम्हाला सुषमा अंधारेंची काही 2-3 वाक्य ऐकवणार आहे. ऐकवणार यासाठी आहे की राज ठाकरेंच्या विषयात सुषमा अंधारेंचं मत काय होतं, त्या काय बोलल्या होत्या. माझा एक स्पष्ट दावा आहे.
उद्धव ठाकरेंना जे काही स्पष्टपणे बोलता येत नाही ते सुषमा अंधारेच्या तोंडून बोलायला लावतात. म्हणजे कसं असतं, कधी कधी राज ठाकरेंच्याकडे एक दोन तीन माणसं आहेत, दोनच आहेत, दोन तीन कुठले आले, दोनच आहेत. एक आपले 9:30 वाजता सकाळी येऊन तोंडानं हे करणारे, काय काय करतात आपल्या, हा तर ते तोंडानं करणारे, तर ते संजय राऊत साहेब आणि दुसऱ्या सुषमा अंधारे साहेब. त्या म्हणजे साहेबच म्हणालो मी, बरोबर बोललोय, काय चूक बोललेलो नाहीये. म्हणजे त्या जरी स्त्री असल्या तरीही त्यांचा पराक्रम पुरुषासारखा आहे, म्हणून मी त्यांना सुषमा अंधारे साहेब म्हणालो, तुमचा गैरसमज नको व्हायला. तर ते त्या सुषमा अंधारे आणि राऊत हे दोघंच बोलत असतात आणि जे उद्धवच्या मनात असतं, उद्धव साहेबांच्या मनात असतं, ते दोघं बोलत असतात. आता एक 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 वाक्य आपण जरा सुषमा अंधारेंचं बघूया. आधी राज ठाकरेंवरती टीका करणाऱ्या सुषमा अंधारे म्हणाल्या होत्या, उठ दुपारी घे सुपारी. जरा नीट ऐका,
उठ दुपारी आणि घे सुपारी म्हणत, उठ दुपारी आणि घे सुपारी म्हणत, उठ दुपारी आणि घे सुपारी म्हणत. तुम्हाला आज उभं केलं तर नवल ते का? राज ठाकरे, ईट का जवाब पत्थर से मिलेगा और इसी सभा में मिलेगा, इसी सभा में.
ऐकलं इथपर्यंत ठीक आहे. म्हणजे खरं तर हे दुपारी उठण्याचं पालुपद शरद पवारांनी सुरू केलं, पुढे ते अजित पवारांनी घेतलं. शरद पवार म्हणाले होते काम करण्यासाठी सकाळी लवकर उठावं लागतं राज ठाकरेंना, आठवत आहे? मग ते हे उठतात उशिरा असं अजित पवार म्हणाले होते. शरद पवार आणि अजित पवार यांच्या पक्षासोबत राहिलेल्या सुषमा अंधारे रडून माझ्या जीव घेण्याचा प्रयत्न होतोय म्हणून शिवसेनेत आल्या, इथे उपनेत्या झाल्या, इथे उपनेत्या झाल्यावरही रडल्या आणि मग इथल्या माणसाची निष्ठा दाखवण्यासाठी राज ठाकरेवर बोलल्या. झालं, आता पुढे जातो. एवढंच नाही, सुषमा अंधारेंनी राज ठाकरेंना सरळ सरळ धमकी दिली होती, माझ्याकडं कुंडलीच आहे, शुक्रमाना की मी बोलले नाही, तानू तानू मारील मराठवाड्यातल्यासारखं. हे सगळं तुम्हाला ऐकायचं ना, ऐका.
27 वर्षापूर्वीचा जर तुम्ही एक चंक दाखवत असाल तर मी तुमची अख्खी कुंडली काढायला तयार आहे. माझ्याकडे वेळ कमी आहे. शुक्रमाना आभार मानावेत सगळ्या बंद पडलेल्या इंजिनमध्ये बसलेल्या भक्तुल्यांनी की आज माझ्याकडे वेळ कमी आहे. माझ्याकडे वेळ जर असताना तर मराठवाड्यात ज्याला तानू तानू मारणे म्हणतात ते मी तानू तानू केला असता कार्यक्रम.
हे भर सभेतलं आहे. दुर्दैवाने त्यांचं ते व्हिडिओ चालू झाला नाही या व्हिडिओमध्ये, म्हणून त्यांना जमेल तसं बोलावं लागलं, मनातलं बोलावं लागलं. स्क्रिप्टेड नाही, स्क्रिप्टेड बोललं की ते असं बोलतात, तानू तानू मारीन, शुक्र माना, उपकार माना, माझ्याकडे वेळ नाही आहे, वेळ असता तर खूप बोलले असते, ते कुंडलीच काढली असती. म्हणजे राज ठाकरेंना तानू तानू मारायचं होतं, राज ठाकरेंची कुंडली यांच्या हातामध्ये होती, यांच्याकडे वेळ नव्हता, हे राज ठाकरेंचं नशीब चांगलं होतं. इतकं राज ठाकरेंना बोलणाऱ्या बाई आता दे हाती तुझा रे हात उद्धवच्या म्हणत तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा असं राज उद्धव गाणं म्हणतील असं सांगू लागल्यात. मला आश्चर्य वाटतं, कमाल वाटते. अहो एवढंच काय, एवढंच काय, या शिवसेना उबाठाच्या नेत्यांना ना लहान लहान लेकरं सुद्धा सोडावे वाटत नाही, लहान लहान लेकरं सुद्धा सोडावे वाटत नाही. या सुषमा अंधारेंनी म्हणजे सोडावे वाटत नाहीचा प्रसंग असा आहे की शिवसेना दुभंगल्यानंतर, एकनाथ शिंदेच्या हातात गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी आपल्या त्या हसरा मेळाव्यात केलेल्या भाषणामध्ये, मी चुकून हसरा म्हणालो का, दसरा मेळाव्यात केलेल्या भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेच्या नातवावर टीका केली होती. म्हणजे 2-3 वर्षाचं चिमुरडं पोर त्यावेळेला ते त्या पोराला नगरसेवक करायचं म्हणतील असं बोलले होते, नातवावर टीका केली होती. बारकी बारकी लेकरं सोडत नाहीत ही माणसं. त्याच परंपरेतल्या सुषमा अंधारेंनी आजोबा राज ठाकरेंनी आपल्या नातवाला होणाऱ्या डीजेच्या त्रासाबद्दल एक विधान केलं. माझा नातू झोपलाय, त्याला आवाज खूप होतो, करू नका रे असं बोलले होते. तर डीजेचा आवाज आणि नातवाचा त्रास यावरही सुषमा अंधारेंनी भाष्य केलं होतं, तेही ऐका जरा.
त्याच्या नातवाला त्रास होत असेल आणि तिकडनंच रस्त्यावरून जर मुख्य रस्त्यावरून Mumbai च्या मिरवणूक जाणार असेल तर मात्र बडा नेता स्टेटमेंट करेल आणि मग बड्या नेत्याच्या नातवाला त्रास होतोय. अहो, बड्या नेत्याच्या नातवाचंही आरोग्य चांगलं सुरक्षित राहिलं पाहिजे, तेही मूल सुरक्षित असलं पाहिजे, पण त्या मुला इतकेच गोरगरिबाचे मूल सुद्धा सुरक्षित असले पाहिजे.
ऐकलं? म्हणजे राज ठाकरेंचा एवढा तिरस्कार भरलेल्या माणसांनी राज ठाकरेंच्या विषयामध्ये आता एकत्र येण्याची भाषा होत असेल आणि या पक्षाचं नवं नाव ठरवायचं असेल तर मन उठा सेना ठरेल की नाही? ते पत्रकार आहेत बघा एक, ज्यांनी ट्विट केलं होतं, अपमान विसरून एकत्र येतील. अपमान अपमान म्हणतात ना, तो हा अपमान असतो. त्याला विसरायचं, एकत्र यायचं, काय ठरवलं पाहिजे. बरं, हे मन उठा सेनेचे दोन नेते एकत्र आले हरकत नाही, हे दोघं एकत्र आल्यावर यांच्याविषयी वाईट बोलणाऱ्याची अवस्था काय होईल, त्यांचं पक्षात स्थान असेल का, हेही महत्वाचं आहे. नाहीतर मग आता इथूनही मन उठा म्हणून आमच्या सुषमा अक्कांना कुठं जावं लागेल माहीत नाही. नमस्कार.